नमस्कार मैत्रिणींनो, सासू सून किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी हिरव्या मिरचीचा ठेचा, म्हणजे आम्ही त्याला खरडा म्हणतो, सगळीकडे ठेचा असं म्हणतात, आम्ही आमच्या या भागामध्ये आम्ही त्याला हिरव्या मिरचीचा खरडाच म्हणतो. आणि तो मी कसा करते ते मी तुम्हाला आज मी इथं दाखवणार आहे. आम्ही आत्तापर्यंत मी म्हणजे लहानापासून जशी मोठी झाले तसं तर जेव्हा जेव्हा आमच्या घरी मिरचीचा ठेचा केला जायचा त्यामध्ये कधी शेंगदाणे घातले गेले नाही. त्यामुळं मी आज बिन शेंगदाणे घालताच हिरव्या मिरचीचा ठेचा अगदी सोप्या पद्धतीने कसा करायचा ते आज मी दाखवणार आहे. चला तर सुरुवात करूया रेसिपीला. इथं मी अशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या जास्त तिखट पण नाही आहेत आणि जास्त सपक पण नाही आहेत, मीडियम आहेत. आणि मिरचीचा जर ज्या वेळेला आपण ठेचा करतो त्यावेळेला मिरची या जरा जास्त तिखटच पाहिजे, म्हणजे मग खरडा चांगला लागतो. इथे या मीडियम तिखट मी मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याच्या अगोदर आता मी अशी देठ देठं काढून घेते. सगळी देठं काढून घेऊया. देठं काढून झाल्यानंतर मी आता या अशा मिरचीचे थोडे थोडे मोठे तुकडे करून घेणार आहे, म्हणजे भाजायला आपल्याला बरं पडतं. मिरच्या दोन ते एका मिरचीचे दोन ते तीन तुकडे करून घेते. चला इथं आता आपल्या मिरच्याही तुकडे करून झालेले आहेत. लसूण घेतलाय सात ते आठ पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर पण घेतलेली आहे. आता ह्याला आपण आपण सगळ्याला सगळं साहित्य आता आपण हे भाजून घेऊया. इथं गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे मी. आता हा पॅन पण तापला आहे, त्यामध्ये एक पळीभर तेल टाकून घेऊया. तेल खूप घालायचं नाही, एक पळीभर तेल टाकलंय. आता तेल ही चांगलं तापलंय, आपण त्यामध्ये या मिरच्या सगळ्या टाकून भाजून घेऊया. अगोदर चांगले डाग पडेपर्यंत आपल्याला छान अशा मिरच्या ह्या भाजून घ्यायच्या आहेत. थोड्या आता मिरच्या भाजत आलेल्या आहेत, त्यामध्ये आपण लसूण पण टाकून भाजून घेऊया लगेचच. लसूण पण चांगला तेलावर परतला गेला पाहिजे, चांगला लालसर झाला पाहिजे लसूण पण. मिरच्या कशा छान भाजल्या गेल्यात बघू शकता तुम्ही. यामध्ये आता मी एक चमचा जिरे टाकणार आहे. जिरे पण चांगले परतले गेले पाहिजे.
आणि त्यामध्ये आता आपण कोथिंबीर पण टाकून घेऊया. हा खरडा चांगला एक महिना आरामात टिकतो. जर तुम्ही हे सगळं साहित्य व्यवस्थित जर भाजून घेतला तर आरामात टिकतो हा खरडा, म्हणजे मिरचीचा ठेचा. आता हे चांगलं परतलं गेलंय, मिरची पण चांगली भाजली गेली आहे, लसूण पण त्यातला चांगला छान भाजला गेला आहे. ही कोथिंबीर पण अशी कच्ची नाही ठेवायची, ती पण चांगली परतूनच घ्यायची. आता हा पॅन चांगला गरम आहे, यामध्येच मी आता हे सगळं साहित्य ठेवून गार करून घेणार आहे. हे सगळं सगळं गार झालं की आपण हे बारीक बारीक करून घेऊया. हे जे सगळं साहित्य आपण भाजून घेतलंय ते आता थंड झालंय. हे मी मिक्सरमध्ये बारीक करणार नाहीये, तर असं खलबत्त्यामध्ये चेचून घेणार आहे. खलबत्त्यामध्ये चेचल्यामुळं खरड्याची चव अजूनच जास्त चांगली वाढते, चांगला लागतो चवीला. मिक्सरमध्ये बारीक करून इतका म्हणजे त्याची चव चांगली लागत नाही. असं जर आपण बारीक केलं, खलबत्त्यामध्ये जर बारीक चेचून असं जर खरडा केला तर तो फार सुंदर होतो. आता यामध्ये चवीनुसार मी मीठ टाकून येणार आहे. मिठाचं थोडंसं प्रमाण जास्त ठेवायचं. मीठ घातले आणि अगदी एक चिमूटभर साखर घालणार आहे. आता हे सगळं आपण चेचून बारीक करूया. खूप बारीक पण करायचा नाही, थोडा थोडासा असा मोठाच ठेवायचा. चेचून झालेला आहे आपला खरडा. हे बघा किती छान अगदी मस्त तयार झालाय. आता काढून घेऊया. इथं आपला मिरचीचा खरडा तयार झालेला आहे. इथं हा पाहू शकता, अतिशय सुंदर आणि चांगला, चवीला तर अतिशय उत्कृष्ट लागतो. एक महिना बरोबर एक महिना टिकतो. आणि घरी चपाती बरोबर भाजी एखादी असली नसली तरीसुद्धा या खरड्यासोबत तुम्ही एखादी दुसरी चपाती किंवा भाकरी चढच खाऊ शकाल याची मला खात्री आहे. जर माझी रेसिपी आजची आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.